तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज होणारे भव्य दिवे मौजी थोपटेवाडी या ठिकाणी ओपन्स मैदान आणि याचा मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आपणाला कोणत्या गटात पळताना दिसेल, तसंच घोटकरांचा सर्जा, तसेच पिंटू शेड मोडग यांचा कॉकटेल, तसेच वेगाचा शेवट सर्जा नेमका कोणत्या गटात पळताना दिसेल, हेच मी तुम्हाला मित्रांनो ह्या व्हिडिओ मार्फत अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया. तर सर्वात प्रथम मित्रांनो, आपणाला घोडचा सर्जा कोणत्या गटात पळताना दिसेल? तर मित्रांनो, घोडच्या सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 4 वरती. तसेच दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 70 मध्ये. तर मित्रांनो, या दोन्हीपैकी एका गटात आपणाला घोडचा सर्जा पडताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपणाला पिंटू शेड मोडग यांचा कॉकटेल कोणत्या गटात पळताना दिसेल? तर मित्रांनो, पिंटू शेड मोडक कॉकटेलच्या नावाने देखील या नीरा थोपटेवाडी मैदानात दोन चिठ्ठी आहेत. पहिली चिट गट क्रमांक 11 मध्ये तास क्रमांक 4 वरती. तसेच मित्रांनो, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 16 मध्ये तास क्रमांक 6 वरती. तर मित्रांनो, या दोन्हीपैकी एका गटात आपल्याला सुंदर उर्फ कॉकटेल पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपणाला आपल्या सर्वांना चा वेगाचा शेवट सर्जा कोणत्या गटात पळताना दिसेल? तर मित्रांनो, वेगाच्या शेवट सर्जाच्या नावाने एकच चिठ्ठी निघाली आहे, गट क्रमांक 19 मध्ये तास क्रमांक 2 वरती. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आपणाला कोणत्या गटात पळताना दिसेल? तर मित्रांनो, बकासूच्या नावाने देखील या मैदानात दोनच चिठ्ठ्या आहेत. पहिले हे आहे गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 1 वरती. तसंच दुसरे आहे गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 5 वरती. तर मित्रांनो, या दोन्ही एका गटात आपणाला आपला बकासूर पळताना दिसेल.